प्रसिद्ध युट्यूबर आणि पॉडकास्टर रणवीर इलाहाबादिया त्याच्या वादग्रस्त विधानामुळे चर्चेत आलाय. रणवीर इलाहाबादिया समय रैनाच्या इंडियाज गॉट लेटेंट शो मध्ये सामील झाला, जिथे त्याने एका स्पर्धकाला एक प्रश्न विचारला. या प्रश्नामुळे सोशल मीडियावर रणवीरवर बरीच टीका होत आहे. रणवीर इलाहाबादियाला आतापर्यंत अनेक पुरस्कार मिळाले आहेत. रणवीर इलाहाबादियाने बॉलिवूड, हॉलिवूड स्टार, ज्योतिषी इत्यादी विविध क्षेत्रातील नामांकित व्यक्तींच्या मुलाखती घेतल्या आहेत. रणवीर नेहमीच त्यांच्या पॉडकास्ट, स्टायलिश लुक आणि फिटनेसमुळे चर्चेत असतो. चला जाणून घेऊया कोण आहे रणवीर इलाहाबादिया, त्याची जीवनशैली, करिअर आणि एकूण संपत्ती. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रणवीर इलाहाबादियाचा जन्म दोन जून एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईत झाला. त्याने मुंबईतील धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलमधून शिक्षण घेतलं. दोन हजार पंधरा मध्ये द्वारकादास जीवनलाल संघवी अभियांत्रिकी महाविद्यालयातून इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन मध्ये बीटेक पूर्ण केलं. रणवीर हा beerbiceps या नावानेही प्रसिद्ध आहे. वयाच्या बावीसाव्या वर्षी कारकिर्दीला त्याने सुरुवात केली. त्याने युट्यूब आणि पॉडकास्ट म्हणून स्वतःचं नाव कमवलं. तो मॉक एंटरटेनमेंटचा सहसंस्थापक देखील आहे. इलाहाबादियाचे सात युट्यूब चॅनल आहेत. या युट्यूब चॅनलचे एक पूर्णांक दोन कोटींहून अधिक सबस्क्रायबर आहेत. रिपोर्टनुसार रणवीर इलाहाबादिया युट्यूब आणि पॉडकास्ट मधून दरमहा सुमारे पस्तीस लाख रुपये कमवतो. त्याच्याकडे उत्पन्नाचे अनेक स्रोत आहेत, ज्यात युट्यूब जाहिराती, रॉयल्टी, ब्रँड प्रायोजकता यांचा समावेश आहे. याशिवाय रणवीर ब्रँड प्रमोशन आणि जाहिरातींमधूनही भरपूर कमाई करतो. मीडिया रिपोर्टनुसार दोन हजार चोवीस पर्यंत रणवीर इलाहाबादियाची एकूण संपत्ती अंदाजे साठ कोटी रुपये आहे. त्याच्याकडे फक्त एकच कार आहे, स्कोडा कोडियाक, ज्याची किंमत सुमारे चौतीस लाख रुपये असल्याचं सांगितलं जातं. रणवीर इलाहाबादियाच्या या विधानावर आता अनेक मोठ्या व्यक्तींच्या प्रतिक्रिया येत आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी युट्यूबर पॉडकास्टर रणवीर इलाहाबादियाच्या समय रैनाच्या इंडियाज गॉट टॅलेंट या शो मध्ये निर्माण केलेल्या वादावर भाष्य केलं आहे. देशात अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण जेव्हा ते इतरांच्या स्वातंत्र्यावर अतिक्रमण करतं तेव्हा ते संपतं, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. इंडियाज गॉट लेटेंटच्या अलीकडच्या भागात जसप्रीत सिंग, आशिष चंचलानी आणि अपूर्वा मखीजा यांसारखे कंटेंट क्रिएटर्स पाहुणे म्हणून प्रशिक्षक होते. शो दरम्यान रणवीर इलाहाबादियाने एका स्पर्धकाच्या पालकांबद्दल काही अश्लील कमेंट केल्या होत्या, ज्यामुळे तो या वादात सापडला आहे. या वादावर भाष्य करणाऱ्यांपैकी फ्लाइंग बीट्स म्हणून प्रसिद्ध असलेला युट्यूबर गौरव तनेजा याने एक्सवर आपलं मत व्यक्त केलं आहे. भारतामधून युट्यूब बंद केल्याशिवाय समय रैना शांत बसणार नाही, असं तनेजा याने म्हटलंय. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.